आपण पाहताय इन गोवा चोवीस तास. वळूया पुढील बातमीकडे. प्रसिद्ध संसदपटू डॉक्टर फ्रान्सिस्को लुईस गोम्स यांच्या पुण्यतिथीनिमित्त मडगाव पालिकेचे माजी नगराध्यक्ष सावियो कुतिन्हो यांनी कोलमोरोड मार्गावर डॉक्टर फ्रान्सिस्को लुईस गोम्स जिल्हा ग्रंथालयासाठी दिशादर्शक फलकाचं अनावरण केलं. हा उपक्रम स्थानिकांमध्ये जागरूकता वाढवण्याच्या तसंच डॉक्टर गोम्स यांच्या योगदानाचा सन्मान देण्याच्या उद्देशानं राबवण्यात आला.
तीस तारीख लेट डॉक्टर फ्रांसीस लुईस गोमेज हाजो डेथ एनिवर्सरी. आनीक सगळ्यांक खबर आसा की हांगा डिस्ट्रिक्ट लायब्ररी आसा ताज्या नांवान Doctor Francis Luis Gomes district library आसा सावथ गोवाची. आनीक आमकां एक रिक्वेस्ट आशिल्लो लायब्ररीनाची की जायते लोकांक कन्फ्युजन जाता की लायब्ररी खंय आसा काय म्हण, कित्याक डायरेक्शन सायन खंयच ना. सो त्या त्या हाका लागून आमी एक दोन बोर्ड अरेंज केल्ले आहा. एक ह्या जंक्शनाचेर घातला आनी एक कोंकण रेल्वे स्टेशन त्या जंक्शनार घातला, सो सो that लोकांक कळपाक की लायब्ररी खंय आसा ती अशें एक डायरेक्शनान सायन. सो तो आज आमी इन्स्टॉल केल्लो आसा. मेन म्हणल्यार लोकांक दाखोवपाक की लायब्ररी खंय आसता, डायरेक्शन सायन. कित्याक हें आसा, एक फेसिलिटी आसा, पूण लोकांक जेन्ना ते डायरेक्शन खंयच्यान आहा तें कळना.
सायनबोर्ड नासले कारणान कळना.
सायन सायनबोर्ड नासले कारणान लोकांक भरपूर कन्फ्युजन जाता. सो ते त्या खातीर आमी हो एक इन्स्टॉल केला.
जायत वस्त केलो आहा, लायब्ररी केलो आहा. आमचे तेन्ना एम एल ए दोतोर लुईझीन फालेरान ही लायब्ररी घडोवन हाडली, इनॉग्रेशन करपा तरी पडना. आतां थिंगा तो व्हडलो स्टॅच्यू घायलो आहा आनी थिंगाय तो लुगार लुईझीन फालेरांनी प्रोटेक्ट केलो आहा. आनी अशें जायते आहा, पूण असले मनशाचे तरी आमी उगडास कोनाय जाल्यार आमी बरे नागरीक नागरीक आनीक नायलकार म्हणपा जायना. ताका लागून हांव मागता सगळ्यांक बाब साबीन सांगपा आहा तें सांगिलां, तेगे घर थिंग मोडटा ओके. आनी तें पसून आमी जाग्यार घालपाक त्या बाळकरा कडेन उलोवपाची, बाळकार बरो मनीस तेका उलोवपाची आमी तजवीज करताय.
ना कितें जाता, सगळे लोकांक हिंग थांबोन हिंग जाता लायब्ररी खंय आहा म्हणून. ओद लोक हे सायडीन वयता, ओद लोक हे सायडीन वयता, म्हणटकच लोक कन्फ्यूज जाता. आतां हो बोर्ड मानात सगळ्यांक कळटलें, म्हणटकच प्रॉब्लेम आसा.
हय. कितें दिसता फ्रांसीस लुईस गोम्साची हे ल्हान भुरग्यांक सुद्दां कळपा जाय न्हू, कित्याक व्हडल्यांक खबर आसा.
हय, व्हडल्यांक खबर आहा, भुरग्यांकूय कळपा जाय.
हय.
आनी तेगे बूक बी आहाय जायते बरयलेले. आनी तो सदां म्हणटा खंय आमी गोंयकार बशान जेयता आनी भायर उडयताय ते दुयन आमकां यूज करनाय म्हणजे त्या पत्र्यांचे जेयताले.
करना. म्हूण आतां पत्रावळीचेर म्हणजे हेजें नांव उरोंक जाय.
पत्रावळ्यो. तेजें नांव उरोंक जाय.
ओके, तुजें नांव कितें मॅडम?
म्हजें नांव मारिया सेलिया.